जय महाराष्ट्र मित्रांनो, Tapi Prabodhini आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल हा टॉपिक घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण महाराष्ट्राचा विस्तार बघणार आहोत. तर महाराष्ट्र विस्तार पंधरा डिग्री अठ्ठेचाळीस मिनिट मिनटं उत्तर ते बावीस डिग्री सहा मिनटं उत्तर असा आहे. त्यानंतर पूर्वमध्ये बघायला गेलं तर बहात्तर डिग्री छत्तीस मिनटं पूर्व ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनटं पूर्व. तर हे पूर्व आणि उत्तर हे रेखावृत्त आणि विषुववृत्तानुसार ठरते. तर रेखावृत्त विस्तार कशावरून समजतो आपल्याला? तर आपण आपली पृथ्वी बघितली असेल तर पृथ्वी पृथ्वी आपली, तर पृथ्वीमध्ये आपला हा जो आहे तो आपला विषुववृत्त आहे, विषुववृत्त आहे. तर विषुववृत्तमध्ये आपला जो ॲक्सिस आहे, आपला जो रेखावृत्त विस्तार आहे तो इथून स्टार्ट होतो समजून घ्या. तर हा झिरो डिग्री आहे, दोघा दोघांचा झिरो डिग्री आहे. तर दोघांचा झिरो डिग्री असल्यामुळे आपला महा भारत जो आहे तो हा इथं आहे या प्रकारे. तर या प्रकारे आपला भारत आहे, इथंच आपला महाराष्ट्रही आहे, इथंच आपला महाराष्ट्रही आहे. तर या प्रकारे आपण बघू शकतो की हा झिरो डिग्री आहे. तर या प्रकारे वरती जाताना आपला जो जो म्हणजे जो लोकेशन आहे आपली महाराष्ट्राची किंवा भारताची, ते विषुववृत्ताच्या वरच्या साईडला म्हणजेच उत्तर साईडला आणि ही दक्षिण साईड. तर उत्तरे साईडला हा उत्तर आणि हा जो रेखावृत्त आहे, रेखावृत्ताच्या पूर्व साईडला म्हणजे हा पूर्व. तर या साईडला पूर्वला जो साईड सुरुवात होते या इथून तर इथपर्यंत आपण समजून घ्या भारत आहे, त्यामध्येच महाराष्ट्र एक प्रकार आहे. तर महाराष्ट्राचा जो पूर्व पूर्व रेखावृत्त विस्तार आहे तो बहात्तर डिग्री छत्तीस मिनिटं ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनिटं हा आहे. त्यानंतर आपला जो विषुववृत्तपासूनचा जो विस्तार आहे महाराष्ट्राचा तो चोप पंधरा डिग्री अठ्ठेचाळीस मिनिटं उत्तर ते बावीस डिग्री सहा मिनिटं उत्तर असा आहे. तर त्यानंतर आपण बघू आपल्या महाराष्ट्राची जी लांबी ती पूर्व पश्चिम ही आठशे किलोमीटर आहे, उत्तर दक्षिण ही सातशे किलोमीटर आहे. तर ही आपली महाराष्ट्राची लांबी एकूण लांबी झालेली. तर त्यानंतर आपला जो महाराष्ट्राचा एरिया आहे तो एरिया आहे आपला तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटर हा आपला महाराष्ट्राचा एरिया आहे. तो टोटल भारताचा नऊ पॉईंट छत्तीस टक्के भरतो. त्यानंतर आपला जो भारतातील जो नंबर आहे आपला एरियानुसार तो आपला तिसरा नंबर आहे महाराष्ट्राचा. सुरुवातीला जे दोन राज्य आहेत ते राजस्थान, त्यानंतर एम पी असे येते. त्यामध्ये आपला नऊ पॉईंट छत्तीस टक्के हा भारतातील विस्तारामध्ये एरिया वाईज आपला तिसरा नंबर हा लागतो. त्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्रातील जिल्हे बघणार आहोत. तर आपले सर्वात मोठे जिल्हे असतील त्यात सर्वात मोठे जे पाच जिल्हे त्याचा अप्रॉक्सिमेटली एरिया हा पंचवीस टक्के महाराष्ट्राचा आहे. पंचवीस टक्के महाराष्ट्राचा एरिया ह्या या पाच जिल्ह्यांनी व्यापलेला आहे. तर सर्वात मोठे जिल्हे आपण बघू तर आता अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली हे सर्वात मोठे जिल्हे आहेत आपले. हे पाच जिल्हे आपले सर्वात मोठे आहेत. तर अहमदनगर नंतर पुणे, पुणे नंतर नाशिक, नाशिक नंतर सोलापूर, सोलापूर नंतर गडचिरोली हे सर्वात मोठे आपले एरिया वाईज.
जिल्हे आहेत. अहमदनगर सर्वात मोठा जिल्हा आहे. तर त्यानंतर सर्वात लहान जिल्हा बघितला तर मुंबई शहर आहे, त्यानंतर मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि हिंगोली आहे. तर त्या आपण महाराष्ट्राची स्थापना बघू. तर महाराष्ट्राची स्थापनामध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यावेळेस आपले जे प्रशासकीय विभाग होते चार होते आणि जे तालुके होते ते दोनशे पस्तीस होते. दोनशे पस्तीस नंतर आपले आता जे जिल्हे आहेत ते आधीचे आपले छत्तीस सव्वीस जिल्हे होते, आता आपले छत्तीस जिल्हे आहेत. तर प्रशासकीय विभाग आपले सहा झाले, दोन प्रशासकीय विभाग वाढलेले आहेत. अमरावती आणि नाशिक हे आपले दोन प्रशासकीय विभाग वाढलेले आहेत. तर आता बघू आपण दोनशे पस्तीस आधीचे आपले तालुके होते एकोणीसशे साठ मध्ये, एक मे एकोणीसशे साठ रोजी. आता दोन तीनशे पंचावन्न तालुके आहेत, त्यांना प्लस तीन ही नुसते म्हणजे ऑफिशियल नाही आहेत, पण ते कामासाठी म्हणजे सोयीस्कर पडण्यासाठी तीन तालुके वाढलेले आहेत. तर त्यामध्ये आहेत अंधेरी, बोरिवली, कुर्ला हे तीन तालुके एक्स्ट्रा आहेत. ते सहसा आपण जे एक्झाम मध्ये विचारले तर आपण ते तीनशे पंचावन्न उत्तर द्यायचे. तर त्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचा किनारा बघू तर तो सातशे वीस किलोमीटरचा आहे. तर त्यामध्ये सर्वात जास्त किनारा म्हणला तर रत्नागिरी जिल्ह्यात दोनशे सदतीस किलोमीटरचा सर्वात लांबीचा किनारा आहे. त्यानंतर सर्वात कमी म्हणलं कोकण किना किनारा तर तो सर्वात कमी पंचवीस किलोमीटर ठाण्याचा आहे. राज्यसीमा वीस जिल्हे आहेत, वीस जिल्हे समजू त्याच्यातून सात जिल्हे असे आहेत की त्यांना दोन राज्य किंवा दोन राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत. तर त्यामध्ये एक येतो पहिला पालघर, पालघरमध्ये एक युनियन टेरिटरी दमण आणि दीव प्लस गुजरात असे दोन राज्यांची सीमा, एक युनियन टेरिटरी समजून घ्या आणि एक आपले राज्य समजून घ्या गुजरात. तर या दोघांचे राज्यांची सीमा आपल्या पालघरला लागल्या. त्यानंतर इथे नंदुरबार आणि धुळे, नंदुरबार धुळ्याला दोन राज्यांची सीमा लागल्या आहेत, एक गुजरात आणि दुसरं म्हणजे एम पी. त्यानंतर बघू आपण पुढं तर बघितलं तर आपल्याला येतो आपला गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्हा लागतो एम पी, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. त्यानंतर येतो गडचिरोली. गडचिरोलीला पण दोन राज्यांची सीमा आहेत, दोन राज्यांची सीमा आहेत, छत्तीसगड आणि तेलंगणा. नांदेडला पण तेलंगणा आणि कर्नाटकच्या सीमा लागलेली आहे आणि त्याचसोबत सिंधुदुर्गला गोवा आणि कर्नाटक या राज्याची सीमा लागलेली आहे. तर क्षेत्रफळानुसार आपला जो विभागावाईज डिव्हिजन केलेला आहे आपण, त्यामध्ये सर्वात मोठा जो विभाग येतो तो छत्रपती संभाजीनगर आहे. त्यानंतर नाशिक, नाशिकमध्ये येतो नाशिक येतो, त्याच्यानंतर पुणे येतो, नागपूर, मग अमरावती, मग कोकण. तर सर्वात मोठा विभाग असल्यामुळे संभाजीनगर यात सर्व सर्वात जास्त जिल्हे म्हणजे आठ जिल्हे आहेत, त्यात टोटल शहात्तर तालुके आहेत. तर आपण छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हे बघू. तर छत्रपती संभाजीनगर विभागात बीड, नांदेड, संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली हे जिल्हे येतात. त्यानंतर नाशिकमध्ये अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्हे येतात. पुण्यामध्ये पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा हे जिल्हे येतात. नागपूरमध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा हे जिल्हे येतात. अमरावतीमध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम हे जिल्हे येतात. तर त्यासोबत कोकणमध्ये सर्वात कमी एरिया वाईज आहे, परंतु त्यामध्ये सात जिल्हे आहेत. रत्नागिरी, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर आहे.
तर आपण आपला हा टॉपिक हा पूर्ण होता, तो टॉपिक आता आपण इथं पूर्ण करू. आपले टोटल बघितले होते की टोटल वीस जिल्हे आपले आहेत. तर वीस जिल्हे आहेत ते बाकी राज्यांना लागले, तर त्यापैकी गुजरातला लागलेले एकूण चार जिल्हे, त्यामध्ये पालघर आहे, नाशिक आहे, धुळे आणि नंदुरबार आहे. एम पीला आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा. छत्तीसगडला आहे गोंदिया आणि भंडारा, दोन्ही जिल्हे लागू आहे लागलेले आहेत. त्याच्यानंतर गड तेलंगणा आहे, तेलंगणाला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड. कर्नाटकला आहेत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. गोवाला आहे सिंधुदुर्ग आणि युनियन टेरिटरी आहे दमण दीव, त्याला आहे पालघर. तर आपल्या जिल्ह्याची निर्मिती आता बघू आपण. जिल्ह्याची निर्मिती झाली एकोणीसशे साठ पर्यंत आपली टोटल, ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ रोजी, त्या वेळेस आपले टोटल होते सव्वीस जिल्हे. त्यानंतर दहा जिल्ह्याची निर्मिती झाली. तर दहा जिल्ह्यामध्ये पहिला जिल्हा निर्माण झाला एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी. एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी निर्माण झाला सिंधुदुर्ग आणि त्याचसोबत जालना. सिंधुदुर्ग निर्माण झाला रत्नागिरीमधून आणि जालना निर्माण झाला छत्रपती संभाजीनगरमधून. तर सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी लातूर निर्माण झाला धाराशिवमधून आणि सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी गडचिरोली निर्माण झाला चंद्रपूरमधून. तर चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदमध्ये मुंबई उपनगरची निर्मिती झाली मुंबई शहरमधून. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी नंदुरबारची निर्मिती झाली धुळे जिल्ह्यामधून. वाशिमची निर्मिती झाली अकोला जिल्ह्यातून आणि एक मे एकोणीसशे नव्याण्णवला गोंदियाची निर्मिती झाली भंडारा जिल्ह्यातून. हिंगोलीची निर्मिती झाली परभणी जिल्ह्यातून. तर एक मे एकोणीसशे एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पालघरची निर्मिती झाली ठाण्यामधून. तर प्राकृतिक भूगोल आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू. धन्यवाद.